नमस्कार, जय श्रीराम. आज माझ्या मुलांची फरमाईश होती की आई पावभाजी बनव, तर मी पावभाजी बनवणार आहे. आणि त्या पावभाजीमध्ये मी कुठल्याही प्रकारचं बाहेरचं बटर यूज करणार नाही. मी घरी बनवलेलं साजूक तूप त्या पावभाजीमध्ये यूज करणार आहे. त्यामुळे पावभाजी हेल्दी होती आणि टेस्टी लागते. मुलांच्या हेल्थसाठी ही पावभाजी खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. तर चला बघूया मी ही पावभाजी कशी बनवली. त्यासाठी मी कॅप्सिकम घेतले, टमॅटो घेतलेत, बटाटा, फ्लावर, फ्रोझन मटर घेतले. ते स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घेतलेत. आता वरनं एक तांब्या भरून पाणी टाकलं आहे आणि त्यामध्ये मी थोडीशी हळद पण घालणार आहे. हळदीने या पावभाजीला छान कलर पण येतो, म्हणून थोडीशी जेव्हा आपण व्हेजिटेबल शिजवून घेतो त्यावेळेस थोडीशी हळद पण घालायची. आता कुकरचं झाकण लावून किमान चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत आपण कुकर गॅसवर ठेवूयात. तोपर्यंत आपण <clears throat> tomato आणि कांद्याची प्युरी बनवून घेऊया. त्यासाठी मी कांदे घेतलेत आणि टमाटे घेतलेत. मला असे लालसर टमाटे भेटले नाही, पण ठीक आहे, चालतंय, काय हरकत नाही. आणि अद्रक लसूण घेतला आहे. आता मी टमाटे आणि कांदे छान बारीक करून घेईल आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची प्युरी करून घेईल. कांदे आणि टमाटे जास्त बारीक न करता आबडधोबड कापून घेतले आणि मिक्सरमध्ये टाकले तरी त्याची प्युरी छान होते. अगदी बारीकच कांदे करायला हवे असं काही नाही. आता अद्रक आणि लसूण टाकून याची प्युरी करून घेऊया. टमाटे जर लाल असले ना तर प्युरी पण लालसर येते, पण टमाटे अगदी लाल नव्हते त्यामुळे ही प्युरी थोडीशी पांढरी दिसते, पण काही हरकत नाही आहे. आता गॅसवर आपण एक मोठा पॅन ठेवूया. हा मोठा पॅन आहे, जवळजवळ आपल्याला सात ते आठ ते नऊ माणसांची पावभाजी बनवायची, म्हणून मी पॅन पण मोठा घेतला आहे.
आता आपण या पॅनमध्ये ऑइल घालून घेऊया.
आणि यात मी आता तेल घातले. किमान हे दोन डाव, मोठे दोन डाव इतकं तेल आहे.
मोहरी घालूया.
आता जिरं आणि मोहरी तडतडून घेऊयात आणि त्यात थोडासा हिंग टाकूया.
ती छान तडतडली, त्यात जिरे घालूयात, हिंग घालूयात,
कढीपत्ता, कांदा छान परतल्यानंतर आपण टमाटा कांद्याची प्युरी घालणार.
कढीपत्ता छान मिक्स करून घेऊयात.
मी तेलामध्ये साजूक तूप नाही घातलं, ते मी प्युरी टाकल्यानंतर तूप टाकणार आहे. आता आपण ही प्युरी टमाटा कांद्याची प्युरी करून घेतलेली ती यामध्ये ॲड करूया. ती छान परतून घेऊया.
आता मी यामध्ये साजूक तूप घालणार आहे. हे मी माझ्या घरी दूध येतं ना त्यापासून तयार केलेलं तूप आहे. खूप हेल्दी आणि टेस्टी पावभाजी होणार आहे. तुम्हीही करून बघा. घरगुती बनवलेल्या तुपाची पावभाजी खूप टेस्टी आणि हेल्दी असते, मुलांसाठी पौष्टिक पण असते. यात मी लाल तिखट टाकलं आहे. हे मी घरगुती बनवलेलं लाल तिखट आहे. हळद आणि पावभाजी मसाला दोन चमचे इतका पावभाजी मसाला टाकला आहे. आता हे छान परतून घेऊया. वाव, खूप छान वास सुटला आहे. तोपर्यंत आपण शिजत घातलेले हे व्हेजिटेबल बघूया. हे छान शिजले असणार, कारण की आपण चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्यात. वाव, छान शिजले आहेत. आणि आता हे मॅश करून घेऊया. आणि एक्स्ट्रा जे पाणी मी घातलं आहे ते मी बाजूला काढून ठेवलं आहे, जेणेकरून मॅश चांगलं होईल म्हणून. आता मी नंतरून यात जे काढून ठेवलेलं पाणी घातलं आहे, जसं हवं तसं आपण यात पाणी ॲड करूया. आता हा मसाला छान तयार झाला आहे. त्यात आता ही पावभाजी आपण ओतून घेऊया. यात मी उरलेलं पाणी पण यात घालून मिक्स करून घेतलं आहे. आता हा मसाल्यामध्ये ही पावभाजी ओतून छान मिक्स करून घेऊया. पाच दहा मिनिटांनी बघा छान तर्रा आला आहे त्यावर. छान दाटसर झाली भाजी. वाव, काय भन्नाट वास सुटला आहे भाजीचा. खूप टेस्टी भाजी होणार आहे आत. कलर बघा किती छान आला आहे. हे लाल तिखट मी घरी बनवलेलं आहे, त्याची खूप छान तरी येते. जर तुम्हाला ही माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करा आणि इतरांनाही पाठवा. मी आता कसुरी मेथी आणि कोथिंबीर घातली आहे. मी मीठ घालायचं विसरले, ते मी आत्ता टाकणार आहे. पावभाजी जास्त क्वांटिटीत असल्यामुळे मीठ पण जरा जास्त घालणार आहेत. आता मी तवा ठेवून छान पाव शेकून घेणार आहेत. ह्या पाव शेकण्यासाठी पण मी साजूक तुपाचाच यूज केला आहे. थोडी आपण तव्यावर ही भाजी टाकून पाव शेकून घेऊया आणि याला मी साजूक तूपच वापरणार आहे.
मी बाहेरचं बटर बिलकुल यूज केलेलं नाही ह्या भाजीला, याच्यात मी साजूक तुपाचाच यूज केलेला आहे पूर्ण. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया भाजी. आणि मी माझ्या मुलाला आज खायला देणार आहे आणि तो मला सांगेल कशी झाली आहे पावभाजी, कारण की आज त्याने मला सांगितलं की आई पावभाजी बनव. त्याला फार आवडते पावभाजी. बघा किती छान कलर आला आहे पावभाजीला, मस्त. मी साजूक तूपच टाकले त्यामध्ये. आता हे बघा कसा दिसतोय.
कशी झाली सांग.
हां, त्याला आवडली फार पावभाजी. आता मी टेस्ट करून बघते. अरे खरंच छान आहेत, मस्त टेस्ट अगदी छान झाली आहे. नक्की करून बघा तुम्ही. बाय.